मित्र हो नमस्कार. Vinushree Erandoli यूट्यूब चॅनलवरती मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. दोस्त हो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत आला उन्हाळा, स्वतःला सांभाळा. आपण उन्हाळ्यामध्ये आपल्या आरोग्याची कशी काळजी घ्यावी याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण सदरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्र हो, मार्च महिन्यापासूनच सांगलीकरांना उन्हाळ्याच्या झळा जाणवू लागल्या असून त्यांची तीव्रता ही एप्रिल आणि मे या महिन्यात वाढतच जाईल. शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होणे, अशक्तपणा वाढणे, काम कमी केले तरी जास्त दमायला होणे, घामावाटे पोषक द्रव्ये शरीराबाहेर टाकली जाणे ह्या बाबींची देखील उन्हाळ्यामध्ये सुरुवात होते. मित्रांनो, उन्हाळ्यामुळे उद्भवणाऱ्या समस्यांमध्ये प्रामुख्याने अतिसारासारखे पचनक्रियेशी संबंधित आजार व हीट स्ट्रोक यांचा समावेश असतो. याशिवाय त्वचेसंदर्भात समस्या देखील उद्भवतात. जशी उष्णता वाढते तशी पचनक्रिया मंदावू शकते. त्याशिवाय वारंवार बाहेरचे खाणे हा शहरी जीवनशैलीमधील एक नियमित भाग झाला आहे. त्यात उघड्यावरील किंवा अस्वच्छ अन्नपदार्थ, द्रवपदार्थ खाण्यापिण्यात आले की पचनाशी संबंधित आजार उद्भवतात. यावर उपाय म्हणजे एक, शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होऊन देऊ नका आणि दुसरे म्हणजे विनाकारण उन्हामध्ये बाहेर जाऊ नका. कामानिमित्त बाहेर जायचे असेल तर छत्री, टोपी, हेल्मेट हे उन्हाळ्यातील सुरक्षा कवचासारखे आहे. या सुरक्षा कवचामधील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे आपल्या घरातील स्वच्छ पाणी. मित्रांनो, बाहेर जाताना स्वतःची पाण्याची बाटली घेऊन निघावे. त्याचबरोबर सैलसर, सुती व फिकट रंगांचे कपडे उन्हाळ्यात शक्यतो घालावेत. मित्र हो, शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होण्याला डिहायड्रेशन म्हणतात. जेव्हा शरीरातून द्रव द्रवपदार्थ जास्त प्रमाणात बाहेर पडतात तेव्हा ही स्थिती उद्भवते. ही स्थिती उन्हाळ्यात सामान्य असते, कारण आपल्या शरीरातून घामावाटे किंवा लघवीवाटे पाणी बाहेर जात असते आणि तेवढ्या जास्त प्रमाणामध्ये पाणी शरीरात गेले नाही तर आपली तहान वाढते. शहरी जीवनशैलीमध्ये समस्या वाढवणारा भाग म्हणजे वारंवार बाहेरचे तेलकट, मसालेदार अन्न खाणे. धक्काधक्कीच्या आणि गतिशील जीवनशैलीमध्ये घरातून डबा आणण्याचे प्रमाण देखील कमी होत चालले आहे. परिणामी रस्त्यावरील उघडे अन्न खाल्ल्यास पचनक्रियेशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. प्रत्येकाला चटकदार पदार्थ खायला आवडतात, परंतु किमान उन्हाळ्यात तरी थोडी सावधगिरी बाळगायला हवी. दोस्त हो, मोठ्या कार्यालयामध्ये जेथे वातानुकूलित यंत्रणा सेंट्रलाइज्ड असते तेथे आत जाण्याआधी काही मिनिटे सावलीत थांबून मग आत जावे. ऑफिसमधून बाहेर पडताना देखील तेच करावे. शरीरातील पाण्याचे प्रमाण चांगले ठेवल्यास उन्हाळ्यातील अनेक समस्यापासून आपण दूर राहू शकतो. नारळाचे पाणी, साखर व बर्फविरहित फळांचे रस घ्यायला काही हरकत नाही, परंतु फळांचा रस घेताना देखील तेथील स्वच्छतेची खात्री करूनच घ्यावी. कार्बोनेटेड पेय टाळा.
उन्हाळ्यातील आणखी एक प्रमुख समस्या म्हणजे हीट स्ट्रोक. हीट स्ट्रोकची समस्या आपल्याकडे तुलनेने कमी असली तरी तीव्र उष्णता असलेल्या भागात हे जास्त आढळून येते. मात्र आता तापमान आपल्या येथे चाळीस अंशाच्या वर जाऊ लागले आहे आणि म्हणून सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. उन्हाच्या संपर्कामुळे शरीरातील तापमान वाढल्यामुळे ही अवस्था उद्भवू शकते. सामान्य नागरिकांनी आणि व्यावसायिकांनी तीव्र उष्णतेत शक्यतो दुपारी बारा ते तीन या वेळेत बाहेर जाण्यास टाळावे. तुमच्या बैठका किंवा नियोजित कार्यक्रम त्याच्या आधी व नंतर देखील करता येऊ शकतात. उन्हाळ्यात उपाशी राहणे आणि अतिरिक्त खाणे ह्या दोन्ही गोष्टी टाळाव्यात आणि विशेषतः रात्रीच्या जेवणात हलक्या आहाराचा समावेश असावा. तीव्र उष्णतेमुळे शरीरातील पाण्याचे प्रमाण घटते, म्हणून दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणी पिणे अत्यंत गरजेचे आहे. उन्हाळ्याचे संपूर्ण चार महिने योग्य आहार घेणे हे उन्हाच्या त्रासापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. योग्य काळजी घेतल्यास उन्हाळा सुकर होण्यास नक्कीच मदत होईल. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.